मंत्री आहात तुम्ही, तुमचं काम काय आहे? सुरक्षा तुमच्याकडे आहे का नाही? कायदा कानून आपल्याकडे आहे का नाही? अहो, तुमच्या तर अर्ध्या नेत्यांबरोबर मोक्केवाले फिरतात. इधर मोक्का उधर मोक्का, इधर मोक्का उधर मोक्का, चाललंय काय? चोर गुन्हेगार तुमच्याकडे पद घेतायत. म्हणजे सामान्य जनतेने यांच्यासाठी दबून राहायचं का? यांच्या विरुद्ध आवाज पण नाही काढायचा का? पण फक्त तुमच्या कदम नावातच दम, बाकी काही नाही. काहीतरी करा गृहराज्यमंत्री, एवढे बेबाक वागू नका. कारण का आता जे तुम्ही काम केलेलं आहे ना ते भयानक काम आहे. गुन्हेगार एका टोळीचा म्होरक्या इंडियाच्या बाहेर पळून जातो तरी तुम्ही काही करू शकत नाही. तुमचं पोलीस खातं थंड का तुम्ही थंड करताय त्यांना माहिती नाही मला, पण कठीण चाललेलं आहे. एखादा गुन्हेगार पळून जातोय, तो गुन्हेगार पळाल्यानंतर त्या गुन्हेगाराच्या भावाला तुम्ही रिव्हॉल्वर लायसन देण्यासाठी कमिशनरवर दबाव आणता. पुण्याचे पोलीस कमिशनर खूप चांगलं काम करतायत. ते चांगलं काम करत असताना त्यांनी तुम्हाला लेखी अहवाल दिला की ह्या माणसावर मोका लागलेला आहे, याच्या वेगवेगळे गुन्हे आहेत, गुन्हे दाखल झालेली, शिक्षा भोगलेल्या माणसाला आपण रिव्हॉल्वर देऊ शकत नाही, कायद्यामध्ये तशी नोंद आहे की अशा माणसाला आपण रिव्हॉल्वर, तर तुम्ही ते सगळं पार त्याच्या कोर्टाच्या ऑर्डरपासून सगळं जोडून पोलीस कमिशनरांना आदेश देता की त्याला रिव्हॉल्वरचा शस्त्र परवाना द्या म्हणून. का? म्हणजे हा शस्त्र परवाना घेऊन त्यांनी शस्त्र विकत घ्यावा आणि गरीब लोकांना मारावं? ही